आज आमची जत्रा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपल्या लालूबाईकडून समाजसेवक आहे. लालू आहे पाटील समाजसेवक.
समाजसेवक इताडे.
नाही, याच्या पहिले मी पण काम केला, पण ते कॅमेऱ्याच्या मागं ते दाखवलं नाही. अरे
तुम्ही लपून कामा करता तिच्या याला तुमच्या ते.
आम्ही लपूनच करत आहोत.
हे जत्रा तरी खेळायला चालल्यान.
बाला बाला इकडे, बाला इकडे.
त्याला हे खेळायला झालं जत्रा येतोय काही जत्रा जत्रा आपल्या संध्याकाळी
तरी ती नाही, ती म्हणा पाहिजे. काशीची टोपी तर घेतली चोरून आता, पण परत काही भेटणार नाही त्याला. आता चालले हो जत्रेन. ही इकडे भरत चालले, अजून काही भरली नाही ही जत्रा, अजून भरायची बाकी आहे. रोकडे वातीचा फोन आला असेल.
दे इकडे दे, मी बोलतो ते.
तू नाही दिप्या झाले कर उचल. हे बिनकामाचं आहे.
नगेत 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 हे आमचे नगेत नगेत
लवकर ये रे. आता मंदिरात चालले हो.
नगेत आहे नगेत.
आपलं मंदिर.
गाईज, आम्ही लोक ए थांबा रे. हे आहे आमचे इतर असं ते कर ना, असं कर ना.
ती पुढे चालली गँग आमची.
आम्ही आता आमच्या मामाकडे जत्रेला आलेलो आहोत. ही आमची जत्रा खूप भरलेली आहे, तुम्ही पण पाहू शकतात. आता मला दीपू दादा स्पॉन्सर भेटलेला आहे. स्पॉन्सर
हा, sponsor by Deepu.
Sponsor by Dipesh दादा वेलेकर, सॉरी वेलेकर. तरी आहे जत्रा, तुम्हाला हवाय का काय सांगा, कमेंट मध्ये सांगा.
Only 60 rupees.
पैसा नाही माऊ, पैसा नाही माऊ, पैसा नाही
सबस्क्राईब करा दीपू दादाच्या चॅनलला, आम्हाला खूप आवडेल. ओय दीपे दादा, दीपू दादा, सबस्क्राईब करासाठी काय काय करता?
माझं, पैसा नाही माझ्या, पैसा नाही, काही बोलत नका तुम्ही.
Sponsor by Deepu.
Sponsor by Deepu. तो सगळ्यांना फालुदा, पाणीपुरी, मंचुरियन सगळ्यांना.
गाडी गाडी दिसतात सगळी.
इथंच भीक मागायला वाजता.
अरे बंद होला.
अवदसा मागे लागली आता.
ही आहे पनवती, पनवती आई तिथल्या चला चला चला.
तर गाईज, मस्त पैकी आता दीपू आम्हाला फालुदा खावायला नेणार आहे.
तर गाईज, हा पळतोय बघा गाईज, हा असा आहे तुमचा ब्लॉगर दीपेश वेलेकर.
भैया ए यांना भांडी घासायला ठेव इथे, पण पैसे भेटणार नाही.
भैया, ये मेरे में डाल. फॅन पे चालू कर.
मी चाललो घरी.
आणि पैसा कोण भरणार आहे याच्यामध्ये सांगा, पैसे कोण?
आरशू भरणार आहे बा, आरशू पैसे
आरशे पैसे भरणार आहे.
काहीच नाही त्यांचं. तवराचे तवरा एकुलते एक फोन राहून देतो.
ए फोन पे बरोबर ना, फोन पे
भैया किती झालं?
झाला का तुमचा? आणि ऋषी भरणार आहे असं सांगतात.
यांना भांडी घासायला ठेव सर.
जुन्या पैसे दिले
यो पॅन फोन पे इधर.
कंगल व्हायचा बोललो तर यांच्यावर फिरायचा फक्त तुमच्या.
कोणच्या? सो होय तर आम्ही वापस आलेलो आहोत जत्रा. जत्रा आम्हाला काही कमी पडत नाही.
अरे
तर भैयाचा भुगा बघा काय केलं या लोकांनी.
फुगा चोरून आणला, फुगा फोरले.
भैया ही बाबा चोरायलाच काम करता, बिचा काही करत नाही. ओय मने आता
असा उलटा उलटा उलटा.
नाही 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 भैयाने काय हलकटिया दलिंद्रिया मने आता.
आपल्या मागची पनवती चाललेली आहे. बाय बाय, परत तुम्ही पुढच्या वर्षी जत्रेला येऊ नका.
पुढच्या वर्षी पण येऊ.
तुला कितीला लुटला? तुला कितीला लुटला?
माझा हजार आरामशीर जमलो.
माझे मी आरामात गेलेले आहेत.
आम्ही का सांगू? तुला 500 5 रुपये तरी कापला तर दाखव.
काय त्याने विचारत, त्याने विचारत, त्याने विचार, तू होता का ठिकाणी?
450
5 रुपये,
ए पण ते जाऊ दे, तुम्ही
तू होता का ठिकाणी?
इकडे बघ.
किती दिला आम्हाला?
ए
माझा दाद्या लढतोय.
5 रुपये पण कपला नाही.
ए
पण तुम्ही
5 रुपये खर्च केले.
ते जाऊ दे, डायरेक्ट येऊ सांगतो बा, 5 रुपये
नव्हते, तुम्ही येऊच नका.
ए
5 रुपये पण कापला नाही दिप्या.
चाले खाल्ले तुम्ही ना, 5 रुपये खपले नाही.
दिप्या 5 रुपये पण कापला नाही.
माझं तर 1000 कुठे आपलं 400 450 मोजिटो मध्ये
माझा दाद्या लढतोय.
यो माझा
यो माझा दाद्या लढतोय.
300 10 रुपये पाणीपुरी नाही 180 रुपये.
मी आलो तर फुकाट भेटला तर
लढतोय नाही रडतोय.
काय 1000 गेलं.
चला, आपल्या मागची पनवती चालली. बाय बाय, निघा तुम्ही.
माझी सोन्याची बावली बसली मिकी माऊस मध्ये.
इथंच ना व्हिडिओला
कसं नको ते कशाला
त्यात
हे ते जाऊ दे, पण बिचाऱ्याच्या आमचे खूप खूप खर्च झाला आमच्यावर.
तो बोलतो सांगितलं ना.
जाऊ दे, म्हणून तुम्ही पुढच्या वर्षी येऊ नका.
ए ओय सत्कार,
सकाळी सकाळी कपडे धावा लागतील त्याला.
कोणी खाल्लं ते पण सांगून टाक.
ओय सत्कार करते.
थांब रे.
ये टाले वाजवा रे, टाले वाजवा, टाले वाजवा.
पैसे तरी दे.
ये ना तुझं फुकाट मजा करायचा पेंटन उद्या मग.
चला आता, चला चला चला, निघा घरी, निघा घरी, निघा, चला घरी निघा.
ए जाय एरोप्लेन घ्या आणि जागा.
नाही ते याच्यान बसायचं आता.
भैया ती ओरी जोड रे.
ये जा आता घरी जा.
माझी सोन्याची बावली चालली सोडून.
जा जा घरी जा आता, बस झाला.
नाही सॉरी सॉरी नाही सॉरी.
ही आमची BTS पॅटगाडी.
बसून होरी ते होरीन बसून
चला त्या ओरीन बसा, बसा ओरीन चालल्या.
ए ती उरी धावते आता.
अरे पण ती ओरी खाली टाकली तिला, तीन बसून काय कराल तुम्ही?
येणे ते आपा बोलते.
ये बघा, ये
ए राम, ए थांब रे, तिकडे जा ना आणि यार.
ये अशी एरी लोक असली तर मग कसं काय व्हायचा?
चला.
बाय बाय, आम्ही चाललो आमच्या गावी.
ए पेप.
चला निघा निघा निघा.
पिप पिप पुरे.
ए ढकलू का? हे बा ढकलता तुझ्या.
आजचा ब्लॉग हेरा अकरा ब्लॉग झाले.
ए चला मशरूम घ्यायला.
चला चला
बघा कशा म्हशी एकदाच उठल्या.
चलो रुको.
त्याचं फुगा जमा करून दे, परत रुपये भेटेल.
हा
ए मना इमानन बसून तो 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 इमान.
फुगा जमा करून
त्या भैयाने हाकलला.
बस बस तू बस
आता गप जाऊ आपण.
चला चला निघा घरी, निघा घरी निघा.
बस बस काय तोला बस तुला
आम्ही चाललो.
नको बारीक
बारीक ना तो वजन चांगला.
बाय बाय. बाय बाय पनवती.
Bye bye Tata बटाटा.
Bye bye.
नाही ओय दीपू
येऊ नको तुला पळ पण टाकू नको.
<laughs> येणार.
ओय ओय उद्या यावा.
हा येता येता. चल आपण चल. आवरच उरला माव तवरे बी नाही.
बघ ना वापस आला पैशांवर बघ वापस आला आवरट.
नाईट क्रिकेट चालू आहे, नाईट क्रिकेट. 3 वाजून गेले.
आलोच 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 आलोच, दर दर दर.
सोड जा.
गेला मयूरदा.
वीसच्या क्रॉस बी करून देणार नाही.
चौका.
एक.
चौका रा.
एक.
चौका. आ बांडिया को डांडिया दिया.
मांडा त्यांच्या मावशीला.
15 मारुती काल्हेर हे आमचे या camera मॅक्सचे hero YouTuber,
Man of the match, man of the match ही जय भोलेनाथ गाडी,
आजच्या दिवसाची मालिकावीर जय भवानी.
जय भवानी. आणि ती एक
फुटली छाती फुटली.
नाही नाही नाही, दोन, हे दोन दोन, एक पाहिजे एक.
नाही.
हे चालू आहे का? चालू आहे.
चालू आहे.
होता है, चल होता है.
ब्लॉग मध्ये कर.
कमी ना तू हातामुळे कमी ना तू.
दोन पण दोन.
एक
एक एक एक पाहिजे रे.
तो एक
ए आम फेकले दोन नाही, फेकले ना दोन ना, दोन ला एक रा.
कोणी सर आवडत.
तांबाड्या किती करते? एक पाहिजे.
एक मस्त.
ओके,
कोण?
हे आजचे इम्पॅक्ट प्लेअर, बॅटिंगसाठी एक नंबर हलका.
हावरे.
हावरे हावरे म्हणजे आमच्या गावातला दुसरा करतो हो. जाऊ दे आवाज.
हे तुम्हाला
ए, इथं काय ही नाक.
दैवता बॅटिंगले
हा, हा.
आवड ना.
तुझं आज मर्डर करतो नाही बोलतो, ओरिजिनल बॉलिंग टेक्स बोलते.
यावर नाही एक काय म्हणतो स्टॉप कर.
बॅट्समॅन नो.
बादशाह एक रन चल.
नो, ती रील सोड ना. No ball, no ball.
हो, चौका सांगायला लागले बघ. आणि इथे तुम्ही बघू शकता.
आवड.
वा हेलिकॉप्टर मुले धंदा व्हिडिओ आले ना.
चांगल्या
आपला बॉल भासले आता इथं. तिकडं नयनचं गवस्तान. खेळ स्टॉप. किती वाजले? मनोज आहे म्हणून तुला सोडता नाही तर तुला इथंच मारला असता. 4 तर वाजले ना, खेळ बंद. जाऊन दे दादा, दादा दादा. कसं मनोज भाई आहे म्हणून तुला सोडता. अरे खेळ चालू झाला परत, बॉल भेटला त्याला.
नागा बोले एक एक वाला एक
धावणार होती तू पण.
ए बलिदा, ए बलिदा, एकच राहिले, धाव ना.
एक पक्क करू का मी?
तू धाव ना, आउट कर. हो आता तीस कर, तीस कर घरी असते ना.
चौका डीवी चौका डीवी चौका डीवी चौका यार.
चांगल्या बोले.
पाटांग.
चला आपला खेळ बंद झाला. काटेकरने खेळ बंद केला. अरे घरात जाऊन झोप जा आता.
चाललो आम्ही घर.
झोप. मला बॉल घेता. चला बाय बाय.